मी खूप सकाळ सकाळी लाईव्हला बसते तर.
हम्म. ते काय करते हो, ते सक- संध्याकाळी जरा मेथी भिजू घालते हो, वजनासाठी.
हम्म.
मेथी, बदाम, काळे मनुके.
हम्म.
आंघोळ केली, कपडे आंघोळ करतानाच कपडे धुवून टाकते हो.
हा.
मग पुन्हा काय नसतंय, मग स्वयंपाक म्हणते जेव्हा आपल्याला करू वाटेल ते.
हम्म.
म्हणून मग ते खात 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 कराय काय भाजी घेतलं ती नीट करत हे करत.
हम्म.
पुन्हा मग लाईव्ह संपलं की एकीकडे भाजी टाकायचं, एक भाकर टाकायचं, मग गरम गरम खायचं, असं करते. त्याच्यामुळे मग ते सकाळी घेण्यात येते.
हम्म.
आणि सकाळी लाईव्ह घेतलं तर पुढले बी आपले काही काम असेल तर पुन्हा करता येते. कुठून मला आता ते कार्यकर्ते असल्याने कुठून फोन येते, ताई या इथं मिटिंग आहे, तिथं मिटिंग आहे, इथं कुणाचा सत्कार आहे, तिथं कुणाचा सत्कार आहे.
हम्म.
मग तिकडे जावं लागतंय. मग हे लाईव्हचं संपून जाते. गाणे काय आपण चलत चलत बी करता.
मग तुम्ही गटामध्ये बी आहात वाटतं.
मग गट आहेत की, दोन गट आहेत माझे.
म्हणजे ते कोपऱ्यावरची बाई म्हणले ते गटामध्ये आहे काम करते.
हा हा, गट दोन आहेत.
हम्म.
हो आहेत गट पण असं. तर मग मी त्याच्यामुळे सहसा सकाळीच घेते. कधी तर बघा झोप येईना झालं तर मग संध्याकाळी घेते. कधी कधी झोपच येत नाही, बारा एक वाजते.
हम्म.
मग उगाच आता ती बाया फोटो लावून घेऊ लागल्या की, म्हणून मग म्हणलं आपण बी फोटो लावून घेत जाऊ. मग घेऊ लागले. काल का परवा दिवशी की रात्री
आले का सपना कुठं लावून बघ बरं.
फोटो लावून घेतले तर एक म्हणतंय तुमची लय फोटो छान आहे आणि मी क्रीम शॉट घेतला तुमच्या फोटोचा, हो का.
चांगलं झालं.
म्हणून मी आता दोन दिवस झालं गौतम बुद्धाचीच फोटो लावायला.
असं ना. बरं झालं तसंच लावलं.
हे म्हणा
चालू आहे.
येते हो, पूर्वाच्या लक्षात येते लगेच. तुम्ही बी लगेच म्हणजे आज शिकून घ्यायचं.
नाही हो, मला तसं येतच नाहीये.
येतंय, मी एवढी अनाडी असून शिकायली की पुन्हा.
मग मी तुमचंच बघितले ना. <laughs> मी तुमचं बघितले.
हं.
नंतर ना म्हणले, मी म्हणलं श्यामाताईला तर मी नाव ओळखायला येत नाही म्हणलं. मग ह्यांना कुणीतरी सांगितले असं वाटलं.
असंच ध्यानात ठेवून हे फोटोच मला कोणी सांगाय नाही, मी मनानच आता बायाच बघितले, मी म्हणले आपण बी जाऊन बघा इथं एवढे दिसायल्यात म्हणले.
होय.
मग हे काय इथं गेले तर दिसलं. पुन्हा गाणे बी ते आता फोटो टाकाले बघा, त्या गाण्यात बी गेल्यावर बाया कशा एवढ्या फोटोवर फोटो गाणं करतात, आपण बी बघा म्हणून उगं म्हणजे असं आता करून बघा रे असं मी तेव्हा हे लागले.
इथं आलं नाही की दुसरं. पाचच आले तिथं.
काय ऑप्शन आलं नाही का नाही तुझ्या इथे?
हे असलं. हम्म.
ह्याच्यात बघा, हे बी नाही, हे कशाच आहे की नाही माझ्यात आले हे हे असेल का मग? हे पण नाही, हे काय गं माहिती का आलं
<laughs>
असं बघ मी बघते, माझ्यात आलंय ती ग ती. बोला बोला, नमस्कार. कोण बोलते? प्र प्रशांत आहे का? कोण आहे की कोण कोण आहे का तिथे?
प्रशांतच आहे.
प्रशांतच आहे घरी आज.
प्रशांत बोल. <laughs> धर माहिती दे. प्रशांत, अर्चना ताईला बघितलंस का?
येईना झालंय. नमस्कार, नमस्कार. मी आले आहे श्यामाताईला भेटायला.
हा, अर्चना ताई आल्यात. बोल बोल, लाईक कर. आता आठ जण आले, तर पटापट करावं का कमेंट लाईक? मला कळते ब्लो द्यायचं.
ब्लू शिकाय शिकायसाठी तर आम्ही आलो तिथून.
मा खरंच लय मोठं काम केलं मला हे शिकून. मी म्हणत होते मला जिंदगीत येतं का नाही की द्यायला.
काय कर आता माझ्या लगीना झालं की आता ती.
माझी बहीण तुमच्या घरी कशी काय बघा. मग ये ना तर माझ्या घरी बहीण. बोला, केले बघा, इंग्लिश मध्येच बोलते. लाईक करा, मराठीत बोला.
काय टाकलं इंग्लिश मध्ये? मॅडम आप कहाँ से हो?
हाय का ते?
रहने वाली.
हा, हे असं टाकते तर.
लातूरचे, लातूरचे मराठीमधून सांगा.
लातूर लातूर. मग आता काय झालं, एक बरं इंग्लिश मध्ये बोलायला. मग ते राजेंद्र भाऊ नाहीत का, त्यांनी मला सांगाले तर पुन्हा काय म्हणाले, आता का मी इथंच सांगत बसू का म्हणाले ते एवढा. आता ही कोणती दादा आहे? ताई थोडं आता काही आत्ता केली का शॉप काय मस्त आली काय म्हणजे एक एक ओळखूच येत नाही तेव्हा का बघा.
काय म्हणत बसत ना ते.
बोला बोला, सर्वांनीच लाईक करा, कमेंट करा. तूच एक टाक बरं कमेंट, मी अजून एकदा बघते म्हणजे मला येते का. बहीण भावाला ओळखलं का नाही? ओळखलं ओळखलं. तेव्हा का ही राजेंद्र भाऊ ओळखता का नाही? नाव घ्या उशीर आले बघा. राजेंद्र भाऊ ओळखलो का? कोण आले घरी? तुम्ही कधी गेलोच नसाल अर्चना ताईच्या लाईव्ह वरती. तुम्हाला हे देते मी आता, का म्हणा ब्लो देते, थांबा.
ब्लू देते.
पुन्हा कमेंट करावे.
विचार कर.
ए दीदी इथंच का ग? इथंच का?
हा, यंत्र.
हा, पुन्हा इथं.
हा.
श्यामाताई विचार करू म्हणा.
हा आला की आला की राजेंद्र कुणाला आला? नमस्कार नमस्कार. कुणाला दिले?
नाही नाही, त्यांनी नंतर नाही होते ना, करू दे त्यांनी मेसेज करू.
हा, त्या अगोदर हे का आलाय की का तुझं आहे हे?
माझं आहे.
हा.
हो दीदी, तुझं आहे ना नमस्कार केलेला. राजेंद्र भाऊ हे करा, कमेंट करा. राजेंद्र भाऊ सर्वाला सपोर्ट करतात. हम्म, गाण्याला बी कमेंट असते. अर्चना सिस्टर ओळखलं आहे का नाही भावा? ओळखल्या ताईने, न ओळखाय का झालं
ओळख आहे.
ताई? हं, भाऊ
आले आहे श्यामाताईला भेटायला.
खूप दिवसांनी इच्छा होती श्यामाताईला भेटायची.
हा, किती दिवस म्हणाला आपण देवगा योगाच आला नाही.
हम्म. आला.
आता तुमच्याकडे मी आले असते पण तुमचं मला सापडलं नसतं ना घर. माझं कसं सापडतंय कुणाला.
हम्म. आमचं पण सापडतंय ऍड्रेस सांगितल्यावर.
हा. बाई वाड्यावर या बाप्पा या बाई कोण आहे? अर्चना ताई आहेत. किती गरमी व्हायला ताई, कूलर लावते. मलाच लय गरमी होते लय, म्हणजे काय सांगू तुम्हाला.
कूलर द्यायला
आणि तीन तीन लागते बघा.
नाही तर जीवाची ऐश करायचं.
आईच नाही ते मी पिशवी काढली हो का अं, ह्याची, तेव्हापासून का मला लयच असं गरमी.
ती बी काढली का?
हा काढली पिशवी, लय त्रास होत होता. बघा बघा आलं का नाही आता मला? राजेंद्र भाऊ केले बघा. राजेंद्र भाऊ द्यायला आलं का नाही? एक हातात मोबाईल आणि एक हातात बस होती.
रात्री ताई मला फेशियल केला होता
हो का हो का, बरं बरं बरं, जावा जावा. मला आता फक्त ते शिकायचं होतं.
आज पण इकडे तुम्ही सांगायचं
यांना हॅलो म्हटलं. जय भीम अर्चना ताई. अर्चना ताईला जय भीम करायला.
जय भीम जय भीम.
ओळखत आहो का नाही अर्चना ताईला? नावच सांगणार ह्यांनी वाड्यावर या बाई, ह्यांचं नावच काय की सकाळपासून बोलायला पण नाव सांगणार. नाव सांगा ना दादा, तुम्ही दादा आहेत का ताई?
दादा तुमचं वाड्यावर ये बाई म्हणजे.
बघा की.
बाई वाढ.
बोला बरं. अर्चना सिस्टर भावाला कधी बोलवता? हो का काय ताई?
या या.
सुनंदा ताई ही अर्चना ताई आहेत बघा. ओळखत आहो ना अर्चना ताईला तुम्ही? सुनंदा ताईला तुम्ही बोलला का कधी? ती वाशिमच्या ताई, त्याने आता घेणार आता बघा लाईव्ह ताई पण.
हा.
कुणालाच तुम्ही कुणाच्याच लाईव्हवर जात नाव काही की, म्हणून तुम्ही जास्त करून कुणाला ओळखत नाही.
जात होते मी पहिलं लाईव्ह.
हम्म.
मी आता मला का आता दुसऱ्यांदा माझं चॅनल गेलं म्हणून मला मूडच नाही कुणाचं.
तरी पण जायचं. बोला ताई. ते हे शिकले बघा मी ब्लो द्यायला.
<laughs>
तुम्हाला देऊ का ताई?
सगळ्यांनाच द्या.
सुनंदा ताई
येऊ देऊ का ना?
ब्लू देऊ का सांगा? अर्चना सिस्टर हे काय काय ताई? काय नाही ताई, बोला. खूप खूप स्वागत आहे. अर्चना ताई तुमचं चॅनल आहे का? आहे आहे ताईचं चॅनल. जय भीम ताई, जय भीम जय भीम क्रांतिकारी जय भीम ताई. मी नाही ताई ओळखत, तुम्ही पण नाही ओळखत, ताई पण ओळखन आता.
नाही.
मेरा नाम क्या रखा है? नाही सांगायचं नाव. बड़ी गाड़ी से आए हैं, लेकिन मुझे याद नहीं है. राजेंद्र भाऊ शिकले का नाही? त्या स्वातीला सांगत होतो तुम्ही. राजेंद्र भाऊ का म्हणत होते, जावा स्वाती मॅडम, श्यामा मॅडमला जाऊन शिकवा तेवढं ती ब्लो द्यायला. स्वातीनं काही शिकली नाही, अर्चना ताईनं शिकवल्या मला बघा.
आज काय येईना. झालं एवढंच ना.
तेवढ्यात ते येऊ लागले की बाकीचं सगळं हाय का? ताई मी घेते लाईव्ह या चॅ चॅनलवर. ताई बरं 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 आत्ताच बघितले.
त्या बाई आयडिया आहे बघा माझी अर्चना म्हणून.
हो का, ही अर्चना ताई म्हणून ही आयडी आहे बघा, आता आल्या बघा ती. काय टाक रेसिपी वाले अर्चना ताई आहेत का? रेसिपी तुम्ही रेसिपी टाकता?
कधी कधी टाकते की तुम्ही माझी व्हिडिओ बघितलं ना.
टाकता ना? हा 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 कधी कधी टाकता तुम्ही, म्हणजे सहसा नाही, गाणे असतेत ना बोलून.
हं, कधी कधी आता दोन्ही मिक्स टाकायले.
हम्म. सुनंदा ताई जॉईन केलं आणि काढले पण, काढायला पण शिका हो ताई, ती पण शिकाले. यांना हॅलो म्हटलं, मला ब्लू द्या.
त्या सोनताईला पण द्या, म्हणजे काय म्हणणार त्यांनी हे करतील.
हा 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 सुनंदा ताई तुम्हाला देऊ का? तुम्ही अर्चना ताईला हे करा, अर्चना ताई पण तुम्हाला करतील. ताई ते कधी केले? अर्चना सिस्टर लाईव्ह का घेत नाहीत? घेत्यात ना ताई. जय भीम जय भीम जय भीम ताई, सब करा मी पण करते. ताई तुम्हाला मी देते, थांबा. अर्चना ताईला करा तुम्ही. अर्चना ताई बोलायला आता बघा. केलं आता न काय नियंत्रण नियंत्रित म्हणून जोडा है ना. हा ताई तुम्हाला दिले बघा सुनंदा ताई.
विशाल विशाल येणार झाले का आता?
अं, विशाल कुठं गायब झालाय ते?
विशाल.
मस्त अली का म्हणाले की नाही दादा? हाय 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 बोला. जय भीम अर्चना ताई, माझं सुद्धा नाव अर्चना आहे.
हो का?
हे अर्चना ताई आहे. अरे देवा, माझी कमेंटेस पहा. पाहिली ना राजेंद्र भाऊ कुठे गेली? टाकून बी असं फिरते. सुनंदा ताई कमेंट करा ना. केल्या केल्या ताई. हा घ्या. सुनंदा ताई जय भीम, नमो बुद्धाय. मराठीत बोला सर्वांनी. राजेंद्र दादा नेट चालत नव्हतं माझं. ताई अर्चना ताईला करा तुम्ही. अर्चना ताई आहेत बघा लाईव्ह मध्ये.
अर्चनाला करायचं का ताई? तेच म्हणाले का एक इंग्लिश मध्ये, एक मराठी.
हो म्हणा.
माझे कमेंटेस हो म्हणल्या का? माझे कमेंटेस दिसत नाही का? दिसायला तो राजेंद्र भाऊ. कुठे गेली का माहिती तुमची सुनंदा ताई? जय भीम, नमो बुद्धा ही वाचली. अजून कुठे गेली? ब्लो द्या ताईला, ब्लो द्या ताई. हे कोण आहे की माय?
दिला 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 म्हणा.
हे कोणाला आहे हे?
लो द्या ताईला म्हणून. ते कोण आहे स्वप्नाली विनू?
वीरू.
हा.
वीरू.
हिरो कुणाला नाही देत मी ब्लो. <laughs> अर्चना सिस्टर, लांबके सिस्टर, कुणी बी आता मागते हे ब्लो येऊ लागला का? अरे देवा, माझी कमेंटेस पहा, पाहू लागले ना.
चालेल नाही. जरा पाऊस पडलेला आहे, पावसाने दिसणार झाले.
होय बघा, पाऊस चालू आहे बघा, जरा घाईच करतेत राजेंद्र भाऊ. कुठे गेले की माय? हा, इथं आहे का? मेरे द्वार से गया है लेकिन मुझे याद नहीं है. ही का आहे? हे काहीच कळणार शायरी.
शायरी.
हाय राजेंद्र भाऊ, असल्या शायरी मला कळत नाही त्या, तुम्हाला माहिती आहे की.
वाचल्यात आता वरी नाही. ते वाचलात.
बघा की एक हातात मोबाईल. हा, ही वाचले ना ताई, तुम्ही वाचा बरं, मी जरा नाश्त्याला करते. बसा बसा, तरी येणार आम्ही.
नको नको, नाश्ता नको, नाही बाबा, नको नको, नाही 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 नाही.
उगा थोडे करते, पण तुमच्या बरोबर मला खाता येते.
जेवण करून चाला. जेवण नाही, जेवण करून चाला, बसा.
किती जेवण केलं तरी पण बसा खरे खा.
नाही नाही, नको नको.
आता काय बाहेर जाऊन आणायचं नाही आपल्याला, सगळं घरातच आहे.
नाही नाही नाही, बसा.
थोडं करते थोडं. बघा माझ्या हातचे पोहे मला येत नाही, कधीतरी येत ना तुम्ही.
नंतर आल्यावर करा. कधी तर आल्यावर करा नंतर.
थांबा, बसा, वाचा, बोला नका. तुमचा मोबाईल चालू करा माझा. आता आलं मला, आता आलं मला. ताई मी आता ताई लाईव्ह चालवते ना, काढून येते तर मी जरा नाश्त्याला करते.
परत येते तर परत पण येत.
आ काय लाईक
हा, नाही, ते जे आपण दिला ते परत येतेच की आपल्याला येऊ.
येतात की काढते आता, काढायचं बघते.
हा, राजू दादा आहेत का? त्यांचं राहू द्या.
हा हा,
तुमच्या जवळ ते सारखे येणार, त्यांचं राहू द्या.
पुन्हा त्यांना कमेंट करता येत नाही मग आपल्या गाण्याला. असं आहे.
येतोय.
ब्लू नाही मला का कर केली ती ज्योतीनं असंच ब्लू दिली होती ती नागपूरची, आता दाखवलो का तिनं. आणि पुन्हा मग मी तिचं गाणं आवडलं, कमेंट करायला झाली तर मला कमेंटच होणार झाली.
हम्म.
मग मी म्हणले, अगं ज्योती, तुझ्या गाण्याला कसं काय कमेंट होणार, मी कमेंट करायला चाले तर. ते मग तिने म्हणजे काय आहे की ताई, काय आहे की, मग पुन्हा लक्षात आलं की ब्लू दिल्यामुळं ती कमेंट होणार झाली गाण्याला, असं होऊ लागलं.
करा.
बघा ना, तसं झालं मला ज्योतीसोबत.
नाही पण ती ड्युटी आता ही चालू करा.
ताई चांगले शिकून घ्या. हो हो ताई, चांगले शिकून घ्यायले. आलं ताई, आता आलं. हा, ती ज्योती.
चालेल बाई.
ताई आता काढायचं बघते, थांबा. द्यायचं पण काढायचं पण. व्यवस्थापक मैत्रिणींनो काढून टाका. हीच ना तिथे काढून टाका.
व्यवस्थित करा, पुन्हा चॅनल बिनल कट करता.
नाही म्हणून तर दहा बारा विचार आले का मी विचारला आलो कशासाठी मग त्याच्यासाठीच पुन्हा लक्षात राहतंय न राहतंय.
हा, मग उगा आमच्या नावानं.
हा निघालं बघा, निघालं की ताई बघा काढून आता का बघितले ताई, आलं हो का? गेले की तुमचा राजेंद्र भाऊच बघते. कुठे गेले राजेंद्र भाऊ?
स्पीकर नाही लावलं दुसरं का बघा नाही इकडं गाणे म्हणाले.
हा काय हा गाणे एक इथंच बसून करते सगळं. राजेंद्र भाऊ कमेंट करा बरं. माझी तिला आग लागली आहे का? गती झाली. गेले गेले गेले.
कोण आले?
पाच नियोजन लावा, आम्हाला पण भेटलं थोडे थोडेफार. काय हो कपूर दादा? चहामध्ये मोठे टाकून नाही.
का माऊली दादा आले? माऊली येत नाही का तुमच्या चॅनलवर?
हम्म बनवू नका.
कसं
चहामध्ये मोठ्या
<laughs>
मटेरियल टाकून बनवू नका. आता कशाला बनवू? बनव ना. चहा बे चहा केलो, काफी पेलो, जरा आता नाश्ता करता.
नका नाश्त्याला.
बसा उग.
नको नको.
चला मग पुन्हा घेते मी लाईव्ह. बाय सर्वांनाच. बाय. अर्चना ताईला लाईव्ह चालू करायला होते. या अर्चना ताईच्या सर्वजण सर्वजण अर्चना ताईच्या लाईव्हवर या. मी बंद करते, नंतर घेते. मी जरा स्वयंपाक करते. अकरा झाले.